दिल्लीतील स्फोटानंतर देशात हाय अलर्ट. पंढरपुरातील विठ्ठल मंदिर परिसरात चोख पोलीस बंदोबस्त. दिल्लीतील झालेल्या स्फोटानंतर देशभरात सुरक्षा यंत्रणा सतर्क झाली असून केंद्रीय गृह मंत्रालयाने सर्व राज्यांना हाय अलर्ट जारी केला आहे. याच पार्श्वभूमीवर पंढरपुरातील श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर परिसरातही पोलिसांनी विशेष तपासणी मोहीम राबवली आहे. भक्तांच्या सुरक्षेला प्राधान्य देत मंदिर परिसर, विठ्ठल रुक्मिणी मार्ग तसेच शहरातील सर्व प्रमुख प्रवेशद्वारांवर अतिरिक्त पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. पंढरपूर हे महाराष्ट्रातील सर्वात महत्त्वाचे तीर्थक्षेत्र असल्याने येथे दररोज हजारो भाविक दर्शनासाठी येत असतात. त्यामुळे या अलर्टच्या पार्श्वभूमीवर सोलापूर जिल्हा पोलिसांनी तातडीने सुरक्षा व्यवस्था अधिक मजबूत केली आहे. मंदिर प्रवेशद्वारांवर येणाऱ्या प्रत्येक भाविकांची तपासणी करण्यात येत आहे. Metal detector, bomb detection squad आणि स्निफर डॉग्स यांच्या मदतीने संपूर्ण परिसराची पाहणी करण्यात आली आहे. मंदिरातील आतील व बाहेरील परिसरात CCTV कॅमेऱ्यांचे निरीक्षण वाढवण्यात आले.